हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण काही शब्द लिहूया. मी इथे काही आणले, त्यापैकी थोडेसे मी लिहून दाखवते तुम्हाला. आणि आज मला एक कमेंट आलेली की बोलता येतं पण लिहिता येत नाही, तर त्यांच्यासाठी मी रात्री एक बाराखडीचा व्हिडिओ टाकणार आहे. आणि easy learn with Lakshmi म्हणून जर सर्च केलं तर यूट्यूबवर माझे व्हिडिओ भेटतील. पन्नासावा व्हिडिओ हा अक्षरांना स्वर जोडलेल्याचा आहे आणि त्याच्या पुढचे प्रत्येक अक्षर आचा, ईचा असे शब्द आहेत आणि वाक्यरचना पण आहेत सोपी सोपी. जेवढं शक्य होईल तेवढं मी करते आहे, तर तुम्हाला किती फायदा होतो ते बघा. चला मग सुरू करूया. तर प न प बघा हा कसा काढायचा तो. प अशी पेन्सिल ठेवायची, पेन असा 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 प आणि न असा बघा असा असा. आता ग न ग इथे पेन्सिल ठेवून खाली घ्यायची, असं करायचं ग असा. न स न स अशी पेन्सिल ठेवून असं घेऊन असं करून असं, नंतर इथून असं असं स न बघा असा. र थ र इथे पेन्सिल ठेवून अशी घेऊन इथे गाठ दिसता नाही असं करायचं. र इथे गाठ, इथे असं अथ र थ. तर आपण अ असा असं असा तर असा असा आणि असा. आ प न आरसा बघा हा आरसा. आ असं अ काना दिला आ र सा असं एक काना सा. आई, आता आई बघा हा आ ई बघा, जर अशी रेषा काढायची, नंतर इकडून असं घ्यायचं असं घ्यायचं असं वर घेऊन अशी गाठ घालून इथे खाली ओढायला पाहिजे आई. आणि रफार. कढई क असा, नंतर वर घ्यायची पेन्सिल असा क ढ असा इकडे घेऊन अशी गाठ घालायची ई असा असा. चमचा, तर च बघा कसा काढायचा, अशी रेषा ओढायची, असं खाली घ्यायचं, वर रेषेला चिकटवून पुन्हा खाली घ्यायचा, नंतर असं इथून गाठ घ्यायची वर घेऊन आणि असं असं वर घेऊन मग गाठ घालायची, मग चा. तर माझ्या शिकवण्याची पद्धत.